राज्यात सध्या विधानसभेचं वारं वाहतंय आणि आपल्या महाराष्ट्रासोबतच देशातील अनेक राज्याच्या विधानसभा निवडणुका येऊ घातल्यात. त्यामुळे सगळेच पक्ष कामाला लागलेत. तरुण आणि प्रसिद्ध चेहरे आपल्याकडे वळवण्यासाठी पक्ष वेगवेगळी रणनीती आखतायत. या सगळ्यात IPS अधिकारी असलेले shivdeep lande यांनी राजीनामा दिला आणि एकच खळबळ उडाली. विधानसभेच्या तोंडावर म्हणजेच आता 19 सप्टेंबरला shivdeep lande यांनी फेसबुक पोस्ट करत राजीनाम्याची घोषणा केली आणि त्यामुळे चर्चांना उधाण आलं. कारण आता 2 महिन्यात महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका आहेत आणि त्यानंतर काहीच महिन्यात बिहारच्या देखील. आणि लांडे यांच्या आधीही अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत राजकारणात प्रवेश केलाय. आणि shivdeep lande यांची तर आधीपासूनच कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी असल्यानं ते देखील राजकारणात उतरतील अशी चर्चा सुरू झाली. त्यामुळे ते कोणत्या पक्षात जाणार, महाराष्ट्रात परत येणार की बिहारच्या राजकारणामध्ये उतरणार अशा चर्चांना वेग आला. पण या सगळ्या चर्चांवर आता स्वतः shivdeep lande यांनी उत्तर दिले. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता सगळ्यात आधी shivdeep lande नेमके कोण आहेत, त्यांची कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी नेमकी काय आहे ते पाहूयात. तर बिहार केडरचे डॅशिंग IPS अधिकारी आणि महाराष्ट्राचे भूमिपुत्र shivdeep lande जे सिंघम म्हणून फेमस आहेत. महाराष्ट्रातील शिवसेना नेते विजय शिवतारे यांचे ते जावई. लांडे हे 2006च्या केडरचे अधिकारी आहेत आणि पूर्णिया रेंजचे महासंचालक होते. मध्यंतरी त्यांची पूर्णिया येथून मुझफ्फरपूरमधील तिरहुत रेंज येथे बदली करण्यात आली होती. लांडे यांचा बिहारच्या पोलीस दलामध्ये मोठा दबदबा. धडक कारवाया करत अनेक मोठ्या गुन्ह्यांना त्यांनी आळा घातला आणि बिहारमधील गुन्हेगारी संपुष्टात आणण्यासाठी प्रयत्न केले होते. महाराष्ट्रातही त्यांनी सेवा दिली. मुंबईत अंमली पदार्थ विरोधी पथकात त्यांनी चांगली कामगिरी देखील केली. shivdeep lande यांनी बिहारमध्ये बेकायदा स्टोन क्रशर विरोधात जोरदार कारवाई सुरू केली होती. काही राजकीय नेत्यांच्या मालकीच्या क्रशरला त्यांनी टाळं ठोकलं होतं. त्यामुळे बऱ्याचदा त्यांची या ना त्या कारणानं बदली देखील व्हायची. पण त्यांच्या कामाच्या आणि प्रेमाच्या पोटी बिहारची जनता अक्षरशः रस्त्यावर देखील उतरली. त्यामुळे त्यांची बदली अनेकदा रद्द देखील झाली. बिहारमध्ये त्यांनी मोठी लोकप्रियता मिळवली होती. सिंघम म्हणून ते तिथे ओळखले जायचे. कोशी रेंजचे उपमहानिरीक्षक म्हणून त्यांनी लक्षवेधी काम केलं होतं. पण याच दरम्यान shivdeep lande यांनी अचानक आपल्या राजीनाम्याची घोषणा केली. फेसबुक पोस्ट करत त्यांनी ही माहिती दिली. प्रिय बिहार, गेली 18 वर्ष सरकारी पदावर काम केल्यानंतर आज मी या पदाचा राजीनामा दिला आहे. एवढ्या वर्षात मी बिहारला माझ्या आणि माझ्या कुटुंबापेक्षा वरचढ मानलं. सरकारी कर्मचारी असताना माझ्या कार्यकाळात काही चूक झाली असेल तर मी त्याबद्दल माफी मागतो. आज मी भारतीय पोलीस सेवेचा राजीनामा दिला आहे, पण बिहारमध्येच राहील आणि भविष्यातही बिहार हेच माझी कर्मभूमी असेल. जय हिंद. आपल्या या पोस्टच्या माध्यमातून लांडे हे बिहारमध्येच राहणार असं स्पष्ट केलं. त्यामुळे त्यांच्या राजकीय प्रवेशाची चर्चा जोर धरू लागली. कारण काही दिवसांपूर्वीच बिहारच्या एका IPS अधिकाऱ्यानं राजीनामा देत राजकारणामध्ये एंट्री केली होती. त्यामुळे shivdeep lande देखील राजकारणात उतरतील अशी चर्चा सुरू झाली. याबाबत लांडे यांनी कोणतीही भूमिका अशी स्पष्ट केली नव्हती. पण राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्या जनस्वराज्य पक्षात त्यांचा प्रवेश करतील असं बोललं गेलं. एवढंच नाही, येत्या काही महिन्यात म्हणजे 2025 मध्ये बिहारच्या विधानसभा निवडणुका देखील आहेत.
तेव्हा पाटण्यामधील एका विधानसभा मतदारसंघात त्यांना उतरवलं जाईल असंही बोललं गेलं. पण या सगळ्या चर्चांवर स्वतः शिवदीप लांडे यांनी पर्दाफाश केलाय. लांडे यांनी या संदर्भात एक फेसबुक पोस्ट करत म्हटलं, सगळ्यात आधी मी सर्वांचे मनापासून आभार मानतो, कारण मला जे प्रेम आणि प्रतिसाद मिळत आहे त्याची मी कल्पनाही करू शकत नाही. माझ्या राजीनाम्यानंतर काही प्रसार माध्यमे कदाचित मी कोणत्या तरी राजकीय पक्षात प्रवेश करणार आहे अशी शक्यता पडताळू पाहतायत. या पोस्टच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की कोणत्याही राजकीय पक्षाशी ना माझी चर्चा सुरू आहे ना कोणत्याही राजकीय पक्षाच्या विचारधारणेसोबत मी जाणार आहे. कृपया माझं नाव कोणाशीही जोडू नका. एकंदरीत काय, शिवदीप लांडे यांनी आपण राजकारणात जाणार नाही हे सध्या जरी स्पष्ट केलं असलं तरी ते पुढे कोणता निर्णय घेणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.